पैसे हातात न राहणं, घरातलं सतत कोणीतरी आजारी पडणं, झालेली कामं मध्येच अडकणं, या सगळ्या गोष्टी तुमच्याही सोबत होत आहेत का? आणि जर तुम्हाला सांगितलं की या सगळ्याला कारणीभूत आहे तुमच्या आंघोळीची वेळ. हो, तुमच्या आंघोळीची वेळ इतर गोष्टींना बिघडवू शकते. कारण ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही वेळा आहेत ज्या वेळेत anghol karne म्हणजे चक्क संकटाला आव्हान देण्यासारखंच आहे. anghol ही केवळ शारीरिक स्वच्छतेसाठीच नसते, तर मानसिक आरोग्यासाठीही ती फायदेशीर मानली जाते. आयुर्वेदानुसार सकाळी आणि सूर्यास्तापूर्वी anghol karne आरोग्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार दुपारी anghol karne अतिशय अशुभ मानलं जातं. शास्त्रामध्ये याला राक्षसी स्नान असं म्हणतात. जे लोक दुपारी 12 नंतर anghol करतात त्यांचं जीवन उद्ध्वस्त होतं असं सांगितलं जातं. अशा लोकांचा चंद्र, शनी आणि राहू हे तीनही ग्रह खराब होतात. या ग्रहांच्या बिघडण्यामुळे ग्रहण आणि विषयोग तयार होतो आणि या योगामुळे अनेक अडचणी निर्माण होतात, जसं की त्यांच्या वडिलांना आणि मुलाला भविष्यात त्रास सहन करावा लागतो. कुटुंबात कधीही शांती आणि सुख नांदत नाही आणि अशा लोकांचं काम होता होता मध्येच थांबून जातं. म्हणून शास्त्रामध्ये सांगितलं आहे की 100 कामं असतील तरी ती सोडून आधी anghol करावी आणि 1000 कामं असतील तरी ती सोडून पहिले भोजन करावं. दुपारच्या वेळी anghol karne टाळायलाच हवं, कारण यावेळी anghol केल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते, आरोग्यावर विपरीत परिणाम होत असतो आणि आध्यात्मिक प्रगतीतही अडथळे येतात. त्याचबरोबर सूर्यास्ताच्या वेळेला किंवा त्यानंतर लगेच anghol karne देखील चुकीचं आहे. ही वेळ प्रेतकाळ म्हणून ओळखली जाते. ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे की सूर्य मावळल्यावर वातावरणात तमोगुण वाढतो, त्यावेळी पवित्रता कमी होते, नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्या काळात शरीरावर पाणी घेतल्याने नकारात्मक ऊर्जा शरीरात शिरते असं सांगितलं जातं. म्हणूनच पूर्वीच्या काळात आपले आजी आजोबा सूर्यास्तानंतर पाणी अंगावर घेत नसत. अगदी गरज असेल तर फक्त हातपाय धुणं एवढंच करायचे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विशेष करून मंगळवार, शनिवार किंवा अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतर anghol karne म्हणजे संकटांना आमंत्रण देण्यासारखं आहे. या काळात देवपूजा होत नाही, यज्ञ होत नाही आणि कोणतेही शुभ कार्य होत नाही. या वेळेला शरीरावर पाणी घेणं म्हणजे आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपली ऊर्जा कमी करण्यासारखंच आहे. जेव्हा आपण देवाची पूजा करतो तेव्हा आंघोळीनंतरच शरीर आणि मन पवित्र करूनच पूजा केली जाते. पण जर आपण चुकीच्या वेळेस anghol केली तर मन पवित्र होण्याऐवजी विचलित होत जातं, शरीर थकलेलं राहतं आणि तेच वाईट ऊर्जांना आकर्षित करतं. म्हणूनच केवळ स्वच्छता नाही तर योग्य वेळेत शुद्धता करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आता प्रश्न असा येतो की मग आंघोळीसाठी योग्य वेळ नक्की कोणती आहे?
तर ज्योतिषशास्त्रानुसार अंघोळीसाठी 3 शुभ मुहूर्त सांगितले जातात. पहिला आहे ब्रह्ममुहूर्त, जो पहाटे 3:30 ते पहाटे 5:30 पर्यंत असतो. दुसरा म्हणजे शिवमुहूर्त, जो सकाळी 6 ते सकाळी 8 वाजेपर्यंत असतो. आणि तिसरा म्हणजे हरिमुहूर्त, जो सकाळी 8 ते सकाळी 10 वाजेपर्यंत असतो. यावेळी शरीर, मन आणि आत्मा ताजा तवाना होतो. आपल्या जीवनात सत्वगुण वाढतो, बुद्धी शुद्ध राहते आणि निर्णय क्षमतेतही वाढ होते. त्यामुळे आता या वेळा लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे आपल्या आंघोळीची वेळ ठरवा. असं केल्याने कदाचित बाकीचे संकट आपोआप कमी होऊ शकतात. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.